पोळ्याचा दिवस आणि पोळा म्हणलं की खरंच बालपणची आठवण झाली मित्रांनो. बालपणी 10 एक वर्षाचा असताना आपण सात आठ नारळ घरच्या सोबत द्यायचे, पार शेतातल्या हिरवरचा आसरा, पार सर्व गावातील मंदिर असतील, मारुती मंदिर असेल, इटरुकुमाचं मंदिर असेल, गावातले आसरा असतील, सर्व देवाला मस्त ते नारळ फोडायचं. यातच सकाळचं आपलं 10 ते 11 यातच जायचे. परत ती जुवाची याची रंगरंगोटी वगैरे, कुदीला काव लाव, जुवाला लाव, सर्व आवताला लाव, बैलाचे शिंग रंगव, थोडं मदत मदत कर. काय जमत तर नसायचं पण मदत मदत करायचे. खरंच बालपण बालपण होता, पण त्या बालपणाचे सर येतच नाही. देवानं जर भविष्यात, भविष्यात म्हणजे देवानं तसं नसतंच, पण देवानं म्हणले तुला काय पाहिजे, एक चान्स देतो, देवाला नक्कीच मी मित्रांनो बालपणच मागेल. पैसा आला, जमीन जुबले काय नको, पण देवाला म्हणेन बालपण नक्की दे, कारण की बालपणीचे दिवस दिवसच असतात मित्रांनो. आज बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व शेतकरी बंधूंना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.